वर्धा जिल्हा कंत्राटदार कल्याण समिती व सुरक्षित बेरोजगार अभियंता संघटनेने मागील दोन वर्षापासून प्रशासन दरबारी अडकलेल्या एक कोटी सत्तर लाखाच्या थकीत बिलाची मागणी करत एक दिवसीय राज्यव्यापी धरणे आंदोलन पुकारले असून शुक्रवारी वर्धा जिल्हा कंत्राटदार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी प्रशासनाला अल्टिमेटम देत म्हटले की जर लवकरात लवकर आमच्या थकीत देयकेची रक्कम आम्हाला मिळाली नाही तर आम्ही या आंदोलनापेक्षा कठोर पाऊल उचलून आमरण उपोषण करू.
व बिल्डर असोसिएशन इंडिया दोन वर्षापासून महाराष्ट्रातील सगळ्यांचे प्रलंबित देयके प्रलंबित देयके आहे. आमच्या वर्धा जिल्ह्याचे प्रलंबित देयके कमीत कमी एक हजार आपला शंभर कोटी साठ लक्ष रुपये आहे. ते प्रत्येक विभागाचे आहे. साबा विभाग वर्धा आहे बासष्ट बासष्ट कोटी रुपये, तेवीस कोटी रुपये आहे आर्वीचे आणि पंचेचाळीस कोटी रुपये आहे पी एम जे एस वायचे. हे दोन वर्षापासून प्रलंबित आहे आणि करोनाच्या काळामुळे आम्ही सरकारला सरकारला खूप सहकार्य केले, तन मन धनाने सहकार्य केले आणि आणि एक वर्ष पूर्ण कंप्लीट, आज दुसरं वर्ष सुरू आहे तरी आम्हाला देयके पूर्ण मिळाली नाही अजूनपर्यंत. यासाठी हे धरणे आंदोलन आज पूर्ण महाराष्ट्रात करण्यात येत आहे.
या धरणे आंदोलनाने मागण्या मान्य झाल्या नाही तर?
नाही नाही या धरणे आंदोलन मागण्या पूर्ण झाल्या नाही तर आम्ही आमरण उपोषण आणि बहिष्कार, नवीन कामावर बहिष्कार करणार आहे. जे नवीन कामं यांनी काढलेले आहे त्या कामावरही बहिष्कार होईल आता आमचा.
आणि जिल्हा प्रशासनाद्वारे काढण्यात येणाऱ्या नवीन कामाचे निषेध नोंदवत बहिष्कार करू. दोन वर्षापासून आमची रक्कम थकीत असल्याने आम्हाला बँकेच्या व्याजाचा भुर्दंड बसत आहे. आमचे प्रपंच विस्कळीत झाले आहे. म्हणून दिवाळीच्या अगोदर आम्हाला आमची देयकेची रक्कम सरकारने द्यावी अशी मागणी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे.
गेल्या दोन वर्षापासून आमच्या कंत्राटदार बंधूचे संपूर्ण जिल्ह्यातले जवळपास शंभर कोटीच्या वर देयके बाकी आहे. वारंवार तक्रारी करून मंत्र्यापर्यंत जाऊनही उपयोग होत नाही. म्हणून आज राज राज्यव्यापी राज्य संघटनेनं पूर्ण संपूर्ण राज्यात एक दिवस धरणे आंदोलनाचा आज निर्धार जाहीर केला. त्याचा आम्ही समर्थन करत वर्धा जिल्ह्याच्या वतीनं आज आम्ही इथं बसलेलो आहोत.
मागण्या मान्य झाल्या नाही तर?
हा मागण्या जर मान्य झाल्या नाही तर याच्यानंतर आमचा आमरण उपोषणाचा आम्ही यांना इशारा देतो आणि इथंच पेंडाल टाकून आम्ही परत आमरण उपोषणाचा कार्यक्रम सुरू करू.
अश्विन शहा, विदर्भ न्यूज, वर्धा.